दुसऱ्या गाडीला धक्का दिला, पळून गेला.
हा आहे नगर कल्याण रोडवरील हा लिंक रोड आहे. ह्या लिंक रोडवरती आत्ता आपण पाहू शकतोय की किती गाड्या थांबलेल्या आहेत. याच्यामध्ये एक ॲम्ब्युलन्स पण फसलेली आहे आणि एक ॲम्ब्युलन्स बाहेर निघालेली आहे. हा लिंक रोडचं जे काम चालू होतं या ठिकाणी कुणीही नाही किंवा कुठे बोर्ड नाही किंवा काहीच नाही आहे. त्यामुळे इथं बहुतांशी गाड्या काय झालेल्या आहेत, फसलेल्या आहेत आणि इथं लाईन लागलेली आहे गाडीच्या. बघा ही गाडी बघा, आता ही गाडी आली, ही कशी फसती बघा. आणि गाड्या अक्षरशः हे होतात, इथं फिरतात ते. आता बघा हे पुढं चाललेले, आता बघा यांची गाडी कशी फिरेल बघा, बघा यांची गाडी कशी फिरेल आता बघा. हो का, हो का, हो का, फिरली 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 गाडी फिरली यांची. हो का, हो का, हो का, फिरली फिरली गाडी. हो का, बाकी गाडी गाडी बघा यांचं चाक का होय बघा कसं यांचं चाक फसलंय बघा. आता जे इथं कोणीही सांगत नाही किंवा काहीच नाही आहे आणि त्याच्यामुळे इथं भयानक परिस्थिती निर्माण झालेली आहे. या ठिकाणी भयानक परिस्थिती निर्माण झालेली आहे, आपण पाहू शकतो. इथं हा अर्धवट रस्ता झालेला आहे, हा गव्हर्नमेंटच्या योजनेतून चालू आहे आणि इथं कुणीच नाही आहे बघा. हा पण फसला बघा, हा पण फसला आणि लोक अक्षरशः पडतात. जवळजवळ सकाळपासून इथे 101 लोक पडलेले आहे बघा. ही गाडी बघा, बघा इथं चाक कसं फसतंय. हो का, हो बघा ही चाक कसं फसतंय बघा. हो बघा, हो का, हा रस्ता कसा निसरडा झालेला आहे सगळा. आणि या ठिकाणी कुणीही नाही, कोणताही बोर्ड नाही. हे हा लिंक रोड आहे, केडगाव लिंक रोड. आणि या ठिकाणी अक्षरशः अवस्था वाईट झालेली आहे.